श्री शिवाय नमस्तुभ्यम. मराठी dharmik katha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओत पतिव्रता स्त्री कोणती असते, त्याचबरोबर अपतिव्रता स्त्री कोणती असते व कोणत्या तीन स्त्रिया कधीही विधवा होत नाहीत याविषयीची एक pouranik katha आपण ऐकणार आहोत. एकदा नारदमुनी विष्णू भगवान यांना भेटण्यासाठी क्षीरसागरात पोहोचले. त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रणाम केला. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी नारद मुनीचे स्वागत केले आणि इकडे येण्याचे प्रयोजन विचारले. तेव्हा नारदमुनी विचारतात, हे प्रभू, पतिव्रता स्त्री कोण असते, त्याचबरोबर अपतिव्रता स्त्री कोणती असते? असे कोणते कार्य आहे जे केल्यामुळे पतिव्रता स्त्रीचा पतिव्रता धर्म भ्रष्ट होतो? कोणती स्त्री विधवा होत नाही? मला या विषयाचे कृपया ज्ञान देऊन माझी ही दुविधा दूर करा. भगवान श्रीहरी विष्णू यांनी पतिव्रता स्त्रीबद्दल तीन लक्षणे सांगितले. ज्या स्त्रियामध्ये हे तीन लक्षण असतात त्या स्त्रियांचा वंश शुद्ध असतो. अशा स्त्रिया त्या स्त्रियांच्या पतीसोबत जन्म देणाऱ्या पित्याला सुद्धा स्वर्गाची प्राप्ती होते. ज्या स्त्रिया पतिव्रता असतात त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना वैकुंठाची प्राप्ती होते. पतिव्रता स्त्रीच्या महानतेचे वर्णन करताना भगवान श्रीहरी विष्णू यांनी नारद मुनीला अत्यंत पवित्र अशी कथा सांगितली. या कथेचे फक्त श्रवण केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णू यांच्या मार्फत धनधान्य व पुत्र सुखाची प्राप्ती होते. जो मनुष्य लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने ही कथा ऐकतो, श्रीहरी विष्णू त्यांचे अठरा पापे माफ करतात. कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेल्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकता येतील. प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य प्रदेशामध्ये एक अतिशय शोभायमान अशी नगरी होती. त्या नगरीमध्ये एक पतिव्रता ब्राह्मणी राहत होती. तिचे नाव शैव्या होते. शैव्याच्या नवऱ्याला मागच्या जन्माच्या पापकर्मामुळे या जन्मामध्ये कोड झाला. अर्थातच त्याला कोडाचा रोग झाला होता. त्याच्या शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी जखमा झाल्या होत्या. नवऱ्याची अशी दुर्गती पाहून सुद्धा शैव्याने तिच्या नवऱ्याची साथ सोडली नाही आणि निर्मल भावनेने ती नवऱ्याची सदैव सेवा करीत होती व नवऱ्याच्या मनात ज्या इच्छा असायच्या त्या सर्व इच्छा शैव्या तिच्या परीने पूर्ण प्रयत्न करायची. तिच्या सर्व इच्छांचा त्याग करून ती नवऱ्यावर अत्यंत मनोभावे प्रेम करीत होती. शैव्या अत्यंत पवित्र पतिव्रता होती. एके दिवशी शैव्याच्या नवऱ्याला रस्त्याने जाणारी एक सुंदर वेश्या दिसली. त्या वेश्येला पाहून तिला भेटण्याची इच्छा शैव्याच्या नवऱ्यामध्ये उत्पन्न झाली.
त्या वेश्येच्या सुंदर रूपाने त्या ब्राह्मणाला पूर्णपणे तिच्या वशमध्ये केलं होतं. वेश वेश्या ब्राह्मणाच्या नजरेपासून दूर झाली तेव्हा तो ब्राह्मण अत्यंत दुःखी झाला. नवऱ्याचा आवाज ऐकून शैव्या लगेचच धावत घरातून बाहेर आली आणि नवऱ्याला विचारू लागली, हे नाथ, काय झालं? तुम्ही इतके उदास का दिसत आहात? तुमचा श्वास इतका का चढला आहे? तुम्हाला जे पण कष्ट असतील ते मला सांगा. तुमचे जे कार्य असेल ते मला सांगा, मी ते नक्की पूर्ण करीन. हे प्राणनाथ, एकमात्र तुम्हीच माझे गुरु आहात आणि प्रियतम सुद्धा आहात. पत्नीने असे विचारल्यानंतर त्या ब्राह्मणाने म्हटले, हे प्रिये, मला जे हवं आहे ते तू मला कधीच देऊ शकत नाही. तूच काय, कोणीही मला ते देऊ शकत नाही. म्हणून आणि म्हणूनच या गोष्टीवर व्यर्थ बोलणे योग्य नाही आणि म्हणूनच तू ही गोष्ट सोडून दे. तेव्हा शैव्या म्हणाली, प्राणनाथ, मला विश्वास आहे की मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन. तुम्ही फक्त मला आज्ञा द्या, मी माझी पूर्ण शक्ती लावून ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. ते कार्य पूर्ण करण्यासाठी जो उपाय असेल तो मी नक्कीच करेन. मी तुमचं हे कार्य जर पूर्ण करू शकले नाही तर मला तुमची सेवा केल्याचं पुण्य मिळणार नाही. तेव्हा ब्राह्मणाने म्हटले, हे प्रिये, ठीक आहे, तू इतका हट्ट करत आहेस तर मग मी तुला सांगतो. आत्ताच या रस्त्याने एक सुंदर अशी वेश्या जात होती. तिचे रूप अत्यंत सुंदर आणि मनमोहक होते. तिला पाहून तिची भेट घेण्याची इच्छा माझ्या मनामध्ये उत्पन्न झाली आहे. तू असा कोणता उपाय करू शकतेस की ज्यामुळे ती सुंदर वेश्या मला भेटू शकेल, तर माझा जन्म सफल होईल. हे प्रिये, तू मला त्या वेश्येची भेट करून देशील का? नवऱ्याने असे म्हटल्यावर शैव्या अत्यंत दुःखी झाली, कारण कोणत्याही पत्नीला आपला पती परस्त्रीला भेटण्याची इच्छा व्यक्त केल्यावर तिच्या मनावर वज्रासारखा आघात होतो. व त्यानंतर ती महान पतिव्रता म्हणाली, हे नाथ, तुम्ही धीर धरा, मी तुमचे हे कार्य नक्कीच पूर्ण करेन. त्या वेश्येसोबत तुमची भेट नक्कीच घडवून देईन. इतकं म्हटल्यावर शैव्याने मनातल्या मनात काहीतरी विचार केला आणि मध्यरात्री उठून ती शेण आणि झाडू घेऊन घरातून बाहेर निघून गेली. त्यावेळेस तिच्या मनामध्ये खूप प्रसन्नता होती. त्यानंतर ती वेश्याच्या घराजवळ पोचली व त्यानंतर तिने तिच्या घराचे अंगण झाडून काढले व शेणाने तिचे दार सारवू लागली. शैव्याने वेश्येचे दार अत्यंत सुंदर बनवले होते. कोणीही पाहण्याच्या आत ताबडतोब ती तिच्या घरी गेली. अशा प्रकारे शैव्याने तीन दिवस वेश्येच्या दाराच्या अंगणामध्ये झाडू मारून अंगण शेणाने सारवले होते. इकडे ती वेश्या तिच्या घराचे अंगण पाहून सेविकांना विचारू लागली. वेश्या म्हणाली, अरे वा, आज माझ्या अंगणाची इतकी चांगली स्वच्छता कोणी केली आहे? ज्याने पण हे अंगण स्वच्छ केलं आहे त्याची मी इच्छा नक्कीच पूर्ण करेन.
तेव्हा सेविका म्हणाली, अंगणाची स्वच्छता तर आम्ही केली नाही, आम्ही उठण्यापूर्वी कोणीतरी अंगणाची स्वच्छता करून निघून जातो. सेविकेचे बोलणे ऐकून वेश्येला खूप आश्चर्य वाटले. ती विचार करू लागली की असा कोण आहे जो माझ्या अंगणाची स्वच्छता करतो. त्याविषयीची तिला उत्कंठा वाढू लागली व त्यामुळे तिला रात्री झोपसुद्धा आली नाही. दुसऱ्या दिवशी वेश्या लवकर उठली आणि अंगणात लपून पाहू लागली की अंगणाची स्वच्छता कोण करत आहे. पहाटेची वेळ होती तेव्हा वेश्येने पाहिले एक पतिव्रता ब्राह्मणी तिच्या घरासमोर येऊन अंगणाची स्वच्छता करत आहे व शेणाने अंगण सारवत आहे. ब्राह्मणीला पाहून ती वेश्या म्हणाली, हे देवी, तुम्ही हे का करत आहात? माझ्यासारख्या पापी स्त्रीच्या घराचे अंगण तुम्ही का साफ करत आहात? मला माफ करा, परंतु तुम्ही हे कार्य करू नका. पण शैव्या थांबली नाही. मग वेश्येने त्या ब्राह्मणीचे पाय पकडले आणि म्हणते, हे पतिव्रते, तुम्ही का माझं वय, यश, संपत्ती आणि कीर्तीचा नाश करण्याच्या मागे आहात? मी असा कोणता अपराध केला आहे? हे साध्वी, तुम्हाला जे पण हवं आहे ते तुम्ही मला सांगा. मी काही विचार न करता ते तुम्हाला देऊन टाकेन, परंतु तुम्ही कृपया हे कार्य करू नका. तेव्हा शैव्या म्हणाली, हे सुंदर स्त्री, मला धनाचा कोणताही मोह नाही, मला लोभ नाही, परंतु मला तुझ्याकडून एक कार्य करून घ्यायचे आहे. जर तू हे कार्य करशील तर माझ्यावर खूप उपकार होतील. जर तू हे कार्य पूर्ण करणार असशील माझ्या मनाला शांतता मिळेल. तेव्हा वेश्या म्हणाली, हे पतिव्रते, तुम्ही लवकर सांगा, मी तुम्हाला वचन देते की तुमचे जे कार्य असेल ते कार्य मी नक्की पूर्ण करेन. हे माता, तुम्ही महान पतिव्रता आहात हे मी पाहिलं आहे. तुम्ही पतीची निस्वार्थ सेवा करता. हे माता, तुम्ही महान पतिव्रता आहात. तुमचे कार्य जर मी केले तर माझे पाप नष्ट होतील. तुमच्या चरणांना स्पर्श केल्यामुळे मी पापातून मुक्त झाली आहे. कृपया तुम्ही मला लवकर सांगा की मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकते. तेव्हा शैव्या शर्मेने मान खाली घालून म्हणू लागली, हे सुंदरी, काही दिवसापूर्वी माझ्या नवऱ्याची नजर तुमच्यावर पडली होती आणि तेव्हापासून ते तुम्हाला भेटण्यासाठी व्याकुळ झाले आहेत. ब्राह्मणीचे असे म्हणणे ऐकून वेश्या आश्चर्यचकित झाली आणि क्षणभर ती विचार करत होती. त्या वेश्येला एका कोड आजाराने ग्रस्त झालेल्या व्यक्तीच्या जवळ जाण्याचा विचार करूनच खूप दुःख वाटू लागले. तेव्हा ती शैव्याला म्हणाली, हे देवी, तुम्ही जर तुमच्या नवऱ्याला घेऊन माझ्या घरी आलात तर मी तुमच्या नवऱ्याची नक्की भेट घेईन. तेव्हा शैव्या म्हणते, हे सुंदर स्त्री, मी आज रात्री माझ्या नवऱ्याला घेऊन तुझ्या घरी येईन.
वेश्या म्हणाली, हे देवी, तुमच्यासारख्या पतिव्रता स्त्रीला इथे कोणीही पाहण्याआधी तुम्ही तुमच्या घरी निघून जा आणि ताबडतोब तुमच्या नवऱ्याला इथे घेऊन या. मी तुमच्या नवऱ्याची नक्की इच्छा पूर्ण करेन. त्यानंतर शैव्या तिच्या घरी निघून गेली. तिने घरी जाऊन आपल्या नवऱ्याला सर्व हकीकत सांगितली. तिने सांगितले की आज रात्री ती त्याला त्या वेश्येकडे घेऊन जाणार आहे. तेव्हा शैव्याचा नवरा म्हणाला, हे प्रिये, मी तिच्या घरी कसा जाणार? मला तर चालता सुद्धा येत नाही. तेव्हा शैव्या म्हणाली, हे प्राणनाथ, तुम्ही चिंता करू नका, मी तुम्हाला माझ्या पाठीवर बसून घेऊन जाणार आहे. शैव्याच्या तोंडून हे बोलणे ऐकून ब्राह्मण खूप खुश झाला आणि तो शैव्याला म्हणाला, हे कल्याणी, तू एक महान स्त्री आहेस. मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुझ्यामुळेच माझे कार्य पूर्ण होणार आहे. तू आज जे कार्य तुझ्या नवऱ्यासाठी केलं आहे ते कार्य या जगातील कोणतीही स्त्री करू शकणार नाही. हे देवी, तू धन्य आहेस. त्यानंतर रात्र झाली. शैव्याने नवऱ्याला पाठीवर बसवून वेश्येच्या घरी घेऊन जाऊ लागली. रस्त्यातच मांडव्य ऋषीला राजाने चोर समजून सुळावर चढवले होते, परंतु ते ऋषी अजूनही जिवंत होते आणि त्यांच्या तपस्येमुळे आणि ते तपस्येमध्ये लीन होते. तेव्हा रात्रीच्या अंधारात शैव्या मांडव्य ऋषीच्या बाजूने जात होती. तेव्हा चुकून तिच्या नवऱ्याचा पाय मांडव्य ऋषीच्या शरीराला लागला आणि त्यांची तपस्या भंग झाली. मांडव्य ऋषी अत्यंत क्रोधित झाले आणि शाप देऊ लागले, ज्या पापी माणसाने माझी तपस्या भंग केली आहे आणि मला वेदना दिल्या आहेत, हे पापी, सूर्योदय होण्याआधी तू भस्म होऊन जाशील. मांडव्य ऋषीने शाप दिल्यानंतर शैव्याचा नवरा जमिनीवर पडला. मांडव्य ऋषीचा शाप ऐकून शैव्याला खूप दुःख झाले आणि ती म्हणू लागली, आजपासून तीन दिवस सूर्योदय होणार नाही. एवढं म्हणून शैव्याने तिच्या नवऱ्याला घरी घेऊन गेलं आणि नवऱ्याला अंथरुणावर झोपवून ती त्यांच्या शेजारी बसली. पतिव्रता स्त्रीच्या वागणुकीमध्ये इतकी शक्ती असते, जे काही म्हणते सर्व सत्य ठरते. त्यामुळे पतिव्रता स्त्रीच्या महानतेमुळे साक्षात सूर्यदेवाला सुद्धा तिच्या बोलण्याचं पालन करावं लागलं, कारण स्वतः श्रीहरी विष्णू यांनी पतिव्रता स्त्रीला हा वरदान दिला आहे की पतिव्रता स्त्रीने जे बोलले आहे ते सत्य होणार. त्यानंतर तीन दिवस सूर्योदय झाला नाही. सर्व जग अंधाराने ग्रसित झाले होते आणि तिन्ही लोकांमध्ये याची बातमी पसरली. हे दृश्य पाहून सर्व देवी देवता ब्रह्मदेवाजवळ आले आणि सूर्योदय न होण्याचे कारण विचारू लागले. तेव्हा ब्रह्मदेवाने सर्व देवांना पतिव्रता स्त्री शैव्या आणि मांडव्य ऋषी यांचा सर्व वृत्तांत सांगितला. त्यानंतर सर्व देवी देवता दिव्य विमानात बसून ब्रह्मदेवासहित शैव्याच्या घरी गेले. ब्रह्मदेवानी शैव्याला म्हटले, हे देवी, तू म्हटल्यामुळे सूर्योदय तीन दिवस झाला नाही, त्यामुळे संपूर्ण सृष्टी धोक्यामध्ये आली आहे, प्राण्यांचे जीवन धोक्यात आहे. कृपा करून तुझे शब्द तू मागे घे आणि सूर्योदय होऊ दे. तेव्हा शैव्या म्हणाली, हे भगवान, एक मात्र माझा नवरा माझा गुरु आहे. माझा नवरा माझ्यासाठी तिन्ही लोकापेक्षा श्रेष्ठ आहे आणि सूर्योदय झाल्यानंतर माझ्या नवऱ्याचा मृत्यू होणार आहे, कारण मांडव्य ऋषीने असा शाप त्यांना दिला आहे. मी कोणत्याही लोभामध्ये, रागामध्ये आणि मोहामध्ये असं केलं नाही. मी फक्त माझ्या नवऱ्याचे प्राण वाचू इच्छित आहे. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी, तुझ्या नवऱ्याचं आयुष्य इतकंच होतं. तुझ्या नवऱ्याच्या मृत्यूमुळे पृथ्वीचा उद्धार होणार आहे. तू तुझ्या नवऱ्याचा प्राण जाऊ दे, त्यामुळे तुला मोक्ष मिळणार आहे. तेव्हा शैव्या म्हणाली, हे ब्रह्मदेव, पतीचा त्याग करून तिन्ही लोकांमध्ये कोण सुखाची प्राप्ती करू शकणार आहे? माझे पती माझ्यासाठी ईश्वर आहेत आणि म्हणूनच मी त्यांचा त्याग करू शकत नाही. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे कल्याणी, तुझ्या या पतिव्रता धर्मामुळे मी खूपच प्रसन्न झालो आहे. तू आता तुझा हा हट्ट सोडून दे आणि सूर्योदय होऊ दे, त्यामुळे पूर्ण संसार स्वस्थ होऊन जाईल. माझ्या आशीर्वादामुळे तुझा कोडी रोगाचा ग्रसित झालेला नवरा कामदेवासारखा सुंदर होईल. ब्रह्मदेवानी असे म्हटल्यानंतर त्या पतिव्रता स्त्रीने थोडा वेळ विचार केला आणि त्यानंतर ब्रह्मदेवांना होकार दिला व त्यानंतर सूर्योदय झाला. थोड्या वेळाने मांडव्य ऋषीच्या शापामुळे लगेचच शैव्याच्या नवऱ्याचा देहांत झाला आणि त्यानंतर त्या राखेतून कामदेवासमान अत्यंत सुंदर असा तिचा नवरा बाहेर आला. हा सर्व चमत्कार पाहून शैव्या अत्यंत प्रसन्न झाली. त्यानंतर स्वर्गलोकातून एक अत्यंत तेजस्वी विमान आले व त्या विमानात बसून शैव्या व तिचा नवरा स्वर्गलोकाला निघून गेले. श्रीहरी नारायण सांगतात, अशा प्रकारे श्रीहरी नारायण सांगतात, पतिव्रता स्त्री पतिव्रता स्त्रीकडे संसाराला नष्ट करण्याची सुद्धा शक्ती असते. पतिव्रता स्त्री समोर मोठमोठ्या देवांना सुद्धा माघार घ्यावी लागते. तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणतात, हे नारद मुनी, पतिव्रता स्त्रीचे तीन लक्षण मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या स्त्रियामध्ये हे तीन लक्षण असतात अशा स्त्रिया कधीच विधवा होत नाहीत. पहिले लक्षण, जी स्त्री पतिव्रता असते ती स्त्री पतिव्रता धर्माचे पूर्णपणे पालन करते. अशी स्त्री कधीच विधवा होत नाही. दोन, जी स्त्री तिच्या नवऱ्याचा कोणताही शब्द खाली पडू देत नाही, नवऱ्याची इच्छा लगेचच पूर्ण करते, नवऱ्याने जे सांगितले ते कार्य लगेच ती पूर्ण करते, अशी स्त्री कधीही विधवा होत नाही. तिसरा प्रश्न, जी स्त्री जी स्त्री नवऱ्यासाठी कोणासमोरही माघार घेत नाही अशी स्त्री सुद्धा कधीच विधवा होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच अशाच नवनवीन कथा तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.